विकास आणि स्वप्न पूर्ण करण्याचं काम संजू भाऊनी केलं. त्यांचा विकास, त्यांचं स्वप्न अत्यंत उच्च आहे की त्यांच्या स्वप्नातून मतदारसंघाचा कायापालट झालेला आहे आणि अजून 5 वर्षामध्ये नक्कीच होईल. आपण सर्वजण त्यांना शुभेच्छा देऊया. धन्यवाद संजू. यानंतर त्याच्या वतीनं सुद्धा एक सन्मान चिन्ह ज्येष्ठ नागरिक संघटनेच्या वतीनं संजू भाऊंना मानचिन्ह देण्यात येत आहे. काका, माननीय तेजराव सावळे, माननीय मधुकररावजी पराड, माननीय राजपूत साहेब, माननीय तेजरावजी सावळे हे सर्वच या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्या वतीने संजू भाऊंचा विशेष सत्कार ज्येष्ठ नागरिक संघटनेच्या वतीने सन्मान चिन्ह देऊन भाऊंचा. यानंतर माननीय संजू गायकवाड यांच्या हातात देऊन विशेष सत्कार या ठिकाणी होणार आहे आणि ते देण्यासाठी मी आमंत्रित करतो माननीय मलय सर व इतर सर्वांना विनंती करतो. आणि एक धन्यवाद पत्र वाचनासाठी मी आमंत्रित करतो एक सुप्रसिद्ध गझलकार माननीय शिवाजीराव जवरे सर यांना.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष मधुकररावजी पराड आणि ज्यांच्या कल्पक योजनेतून ह्या भव्य दिव्य निर्मिती लोकार्पित होत आहे ते आमदार धर्मवीर कर्मवीर संजूभाऊ गायकवाड, उपस्थित सर्व मान्यवर, या तिन्ही लोकार्पित वास्तूंचे लाभार्थी, लाभार्थी मंडळं, त्यांचे पदाधिकारी आणि अन्य या कार्यक्रमाच्या आस्थेनं आलेली सर्व बंधू भगिनी मंडळी, तुमच्यासमोर तेजज्ञान फाउंडेशन पुणे, हॅपी थॉट्स परिवार बुलढाणाच्या वतीनं जे आभारपत्र आज संजू भाऊंना देण्यात येत आहे त्यांचं मी वाचन करतो. सर्वांचं ध्यान अपेक्षित आहे. प्रति माननीय संजय भाऊ गायकवाड, विधानसभा सदस्य, बुलढाणा विधानसभा मतदारसंघ. महोदय, गेल्या 7 वर्षापासून बुलढाणा विधानसभा मतदारसंघ आपल्या द्रष्ट्या आणि कालसंगत विकास कार्याने लाभान्वित होत आहे. जनसेवेची ही संधी सार्थकी लावून आपण समाजापुढे एक आदर्शच उभा करीत आहात. आपल्या अशाच विकास आणि सुधारणा कार्यक्रमाचा एक भाग म्हणजे तेजज्ञान फाउंडेशन पुणेच्या अव्यक्तिगत आणि व्यापक सेवा कार्याने प्रभावित होऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली कार्य करीत असलेल्या हॅपी थॉट्स परिवार बुलढाणाच्या वतीने चालवण्यात येणाऱ्या ध्यान ज्ञान केंद्रासाठी शहराच्या अत्यंत सोयीच्या ठिकाणी विस्तृत असे भवन आपण बांधून दिले आहे. तेजज्ञान फाउंडेशन पुणे गेल्या 25 वर्षापासून मानवी जीवनाच्या सर्वांगीण विकासासाठी, जसे की मानसिक, शारीरिक, सामाजिक, आर्थिक आणि आध्यात्मिक उत्थानासाठी अविरत कार्य करत आहे. ISO 9001 2015 हे मानांकन प्राप्त करणारी ही जगातील पहिली अध्यात्म संस्था आहे. मानवाला आपल्या मूळ स्वरूपाची ओळख आणि स्वतःसह जगातील प्रत्येक घटनेचा सकारात्मक अंगाने विचार करण्याचे प्रशिक्षण प्रणालीने देण्याची साधी पण प्रभावी पद्धत या संस्थेने विकसित केली आहे. अशा आमच्या या निरपेक्ष कार्याला आपणासारख्या धर्मवीर लोकनेत्यांकडून झालेले सहकार्य हे अनमोल स्वरूपाचे असून त्यासाठी तेजज्ञान फाउंडेशन ज्ञान ध्यान केंद्र बुलढाणाच्या वतीने आपणास आम्ही हे आभारपत्र सन्मानपूर्वक सादर करीत आहोत. धन्यवाद. आपले स्नेहांकित.
परिवाराच्या वतीनं संजू भाऊंचे खूप खूप आभार आणि धन्यवाद. आणि हे धन्यवाद पत्र देण्यासाठी मी सर्वच मान्यवरांना, रामकृष्ण तायडे काका, मलाई सर, कच्चे सर, डॉक्टर या ठिकाणी आभार व्यक्त होत आहे. नक्कीच हे आमच्या हॅपी थॉट परिवाराचं जे स्वप्न होतं ते आपल्या माध्यमातून पूर्ण झालं. कौतुक करण्यासारखे आमच्याकडे शब्द नाहीत. धन्यवाद भाऊ, धन्यवाद.
धन्यवाद.
सर्वांसाठी उपलब्ध करून दिलं.